हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्या बहिणींचं फराळ? आता आज तुमच्या पूनमताईला जरा बरं वाटतंय बरं का. ती काय आताच आंघोळी केली. मानव सूज असल्यामुळं आहे ना इकडं पण सूज होती, आता थोडी थोडी कमी होत आली बरं का सूज. मग इकडची कमी झाल्यावर ही बी जरा वसरल. म्हणलं चला व्हिडिओ बनवावा मस्तपैकी. आज बरं वाटतंय जरा भाऊ बहिणीनं, नाही तर चक्कर मला असं उभा राहिलं तरी चक्कर येत होती. आज जरा बरी आहे. बरं असल्यामुळं असं उभा उठलं तरी जरा पाय धरलं ना, नाही तर उठलं ना की पाय जड व्हायचं, पण आता बरं आहे. तर काल मला सगळ्या काल व्हिडिओ टाकला मी, तर सगळ्या बहिणींनी मला कमेंट केल्या, पूनमताई दवाखान्यात जा, दवाखान्यात जा. आता तुम्हाला सांगायचं झालं तर भाऊ बहिणींनो, मी ह्या मानासाठी आहेत ना इतकं दवाखाना केल्यात ना, काय तुम्हाला सांगायचं आहे, हाय ते बरं आहे. दवाखाना करून करून अक्षरशः मी कटळून गेली. म्हणलं आता दवाखान्यातच जायचं नाही, लेकरा बाळांच्या तोंडातनं काढून दवाखान्याची भरती करायची नाही, म्हणून मी आहे ना दवाखाना बंदच करून टाकलं. आणि दवाखाना म्हणजे काही सोपं काम नाही. दवाखान्यात जायचं म्हणलं तुम्हाला माहीत आहे, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की दवाखान्याचा काय म्हणतात, दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी ही बेकार पायरी असते त्या, कारण की ह्या ठिकाणी पैसाच भरपूर लागतो. तसंच दवाखान्यात जर जायचं म्हणलं ना तर खर्च भरपूर व्हायचा. तरी मी आहे ना त्यातली त्यात आपलं मशिनीचं काम करून, शिलाई मशीन करूनच तुम्हाला सांगते दवाखाना पण केले ते मी पहिल्यापासून. आता आपलं कसं आहे, ज्याला नाही कोणी ती पडलं वणी, त्यातली गंमत आपल्या जीवनाची. आपल्याला ना आधार ना आसरा कोणाचा, ज्यावेळेस स्वतः करल त्यावेळेस सगळ्या गोष्टी. आता लेकरा बाळांचं बघायचं का स्वतःच्या जीवाचं बघायचं, असं झालं ना. त्याच्यामुळे मी कटळून कटळून अक्षरशः दवाखाना सोडून दिलं. दवाखान्यात पैसा घातला तर लेकरा बाळांची खाण्यापिण्याची तारांबळ, त्याच्यामुळंच दवाखान्याला कटाळा केलाय मी. जर काय असं जर तब्येत बिघडली ना माझी की डायरेक्ट हो का तुम्हाला सांगते, घरी डॉक्टर बोलावते आणि आपली सलाईन भरून तेवढ्या पुरता फरक ही करते. शेवट मी आहे ना नशिबावर सगळं तकदीरावर सोडून दिलं, देवावर, की वाटायचं असलं वाटेल बरं आणि नसलंच आपल्याला ही व्हायचं तर जाईल, म्हणून मी सोडून दिलं सगळं. आता राहिली गोष्ट तर ही मला आहे ना वाकून काम केलं ना की जास्त त्रास होतो ना, अशी वाकून कामं केल्यावर मान सुजती माझी जास्त, आणि मान सुजून डायरेक्ट डोक्यापर्यंत येतंय ना ती. मग ही डोक्यातली शिर काना मागून अशीच ती दुखायला लागली. मग दोन तीन दिवस असं म्हणजे हीच नाही पडलं त्याला, आरामच नाही पडला, लय त्रास झाला, लय त्रास. आणि ती रक्त पुरवठा आता किती केलं तरी शिर चोकअप आहे मानत, रक्त पुरवठा झाला नसेल इकडं डोक्याकडं, त्याच्यामुळं जास्त त्रास झाला. अजून बी थोडं थोडं दुखतंय बरं का, ही डोळा एक आणि ही थोडं थोडं, लय नाही दुखत आता, पण त्यातली त्यात आज बरंच आहे. उठून मला आंघोळी तरी करू वाटली नाही तर काल तर मला आहे ना उठताच येत नव्हती, थर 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 कापायचा हातपाय. आता बऱ्याच बहिणींनी मला अशा काळजीपूर्वक बऱ्याच अशा कमेंट केल्या की पूनमताई दवाखान्यात जा, बघा दवाखान्यात. आणि काय बहिणींनी आपलं दररोजच्या प्रमाणे जशी नावं ठेवायची तशी ठेवली. तर असू द्या, कसं असतं शेवट आपण काय मारणाराचा हात धरा येतो तसं बोलणाराचं तोंड धरा येतंय का नाही का. प्रत्येक वेळेस जर त्यांना आपल्या जर प्रत्येक वागण्यात बोलण्यात जर चूकच दिसत असेल तर ती त्यांच्या दृष्टिकोन आहे बघण्याचा, त्याच्यामुळं आप आपल्याला आपल्याकडे त्याला आहे ना औषध नाही भावा बहिणींनो. आता कायांचं मला एका ताईची कमेंट अशी बी होती की तुला भूक म्हणजे भूकचा दम नाही निघत आणि तुला उपास धरू पण नको तू. तर त्या ताईला मला सांगायचंय की मी असं कितीतरी उपास धरल्यात आहे आणि असं बी ऑलरेडी मला उपास नसताना पण मी हिरबळ उपाशी काम करते. उपासाची तरी वेगळी गोष्ट राहिली, पण तब्येत खराब असल्यामुळं मला चक्रा जास्त येत होत्या. माझी तब्येत खराब होती तरी पण मी उपास सोडला नाही भावा बहिणींनो. आता मला बऱ्याच बहिणींनी कमेंट केलते की पूनमताई उपास सोडून टाका, देव म्हणत नाही की माझ्यासाठी तुम्ही उपाशी राहा. बरोबर आहे भावा बहिणींनो, पण आता कसं असतं शेवट आपल्या म्हणजे एकतर दोन वर्षातून मी म्हणजे दोन तीन वर्षापासूनच मी चालू केल्यात उपास धरायला नवरत्नाचं. मी काय ह्याच्या आधी धरत नव्हती आणि शक्यतो मी उपास करत नाही, तुम्हाला माहीत आहे श्रावण महिन्यातलं सोमवार, महाशिवरात्री आणि आपलं ही नवरत्नाचा उपास एवढंच करती. उपास नाही तर उपास जास्त मी करत नाही. आणि आपलं ही गणपती बाप्पाच्या टायमाला उपास, नाही तर जास्त उपास करत नाही मी. मग कसं आहे आता ज्या ज्या त्याच्या पद्धतीने ज्याने त्याने जशा जशा कमेंट करायच्या तशा केल्या. आता नवऱ्याच्या बाबतीत पण मला भरपूर कमेंट आल्या की काम झालं की नवऱ्याला हाकलून देते, काम झालं की नवऱ्याला हाकलून देते. आता कसं असतं भावा बहिणींनो, हो का, जी माणूस बोलतं ना त्याचं तोंड दिसतं. शेवट कसं आहे, जी माणूस गप्प असतं ना त्याच्या किती बी गुन्हा दडपून राहतील, पण बोलणाराचा एक सुद्धा गुन्हा पचणार नाही, असं असतं ते.
काय काय माणसांना सवय असतात गप बसून काटा काढायच्या, म्हणजे गप बसन गैरविश्वास. पण आता जर तुम्हाला सांगते, नवऱ्याला काम करून घेऊन हाकलून द्यायला, असं काय नवरा तरी काम करतोय माझं की त्याच्याकडून मी काम करून घेऊन त्याला हाकलून देते. अहो त्यो जर व्यवस्थित घरात असता तर एवढं टेन्शन मला पण घ्यावं लागलं नसतं ना. नवरा जर व्यवस्थित असता तर एवढं टेन्शन मला पण घ्यावं लागलं नसतं. आणि कोणता नवरा असा आहे की आपली बायको दुखण्याने तरपाडती तो गमत बघत बसत. आ अहो ज्या नवऱ्याला बायकोची चिंता आहे, काळजी आहे ना, तो कवाच तिला घेऊन दवाखान्यात गेला असता, कवाच घेऊन गेला असता. आणि राहिली गोष्ट तर पैशाची, तर पैसा ही कष्ट केला तरच येतो, बसणाऱ्यांना पैसा नसतो. आज मी जीवाचं रान केलं आणि एवढं दुखणं घेतलं, कशासाठी घेतलं? पैशासाठीच घेतलं ना. त्रास जीवाला घेतला तरच पैसा आहे, पैसा हे बसून येत नाही. ही किती मी जीव तोडून सांगू. आणि राहिली गोष्ट तर मला पण वाटत असेल की बाबा मला पण कुणीतरी हातभार करावा. संसार सांभाळायचं सोपं काम नाही, किती जीवाला तकलीफ होती ती जो माणूस करतो ना त्याला माहिती असतं. संसार सांभाळणं ही तोंडाची गोष्ट नाही. आणि ह्या संसारासाठी तर मी जीवाला एवढा त्रास करून घेते या लेकरा बाळांसाठी आणि ह्या संसारासाठी. का तर मला माहित आहे आपण जर नाही केलं तर आपल्या गोष्टी कोणत्या होणारच नाहीत ना. ही मला माहिती आहे, कळून चुकलंय ना. आपल्याला पहिल्यापासून तुम्हाला सांगते ना, माहेरचा आधार ना सासरचा आधार. पहिल्यापासून जसं स्वतःच भावा बहिणीनं जसं माझं लग्न झालं ना तसं मला आहे ना नांदाय आली तर ना सासू सासऱ्याचं घर सुद्धा नव्हतं, स्वतः घर सुद्धा उभा करावं लागलंय नवऱ्याच्या घरी येऊन. सगळ्या जेवढं हो का नांद पोरगी नांदा येते, बरंच स्वप्न घेऊन येत असती नांदायला की नवऱ्याच्या घरी तिला सगळ्या गोष्टी मिळते आणि ह्या नवरा तिची काळजी करणारा मिळल, अशा म्हणजे बरंच अशी स्वप्न असतात पोरींची लग्नाच्या आधी. आणि बरीच स्वप्न घेऊन ती नवऱ्याच्या घरी येत असती. आणि जर आपल्याला नवऱ्याच्या घरी येऊन जर आपण एकटं एकटं जर असल्यासारखं वाटत असेल, जर आपल्याला कुणाचा आधार आसरा नसेल तर त्या बाईने काय करावं सांगा आता तुम्हीच. असलं तुमच्याकडं काय म्हणतात औषध तर सांगा. तशी तर मी तर जिंदगीला कटळून गेलेली आहे, त्याच्यामुळं तर माझ्या तोंडात कधी पण स्वतःविषयी वाईट शब्द मी वापरते. त्या गाला जीवनाचा हो जो माणूस आनंदात, आज तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी मिळवल्या पण त्याचा आनंद पण मला घेता येत नाही. का घेता येत नाही? मी विचार करत बसती माझ्या लेकरांचा, लेकर की बाबा त्यांचं भविष्य घडवायचंय, अजून आपल्याला भरपूर त्रास घ्यायचा आहे जीवाला. ह्या गोष्टीच्या विचारानं मला आहे ना काय म्हणतात, म्हणजे मी असं बसत नाही, कितीतरी जीवाला त्रास करून घेते. बोलणाऱ्यांना काय आहे, आपलं उचलायची जीवन टाळ्याला लावायची. आता रात्री एक मी व्हिडिओ बघितला की बायकोनी स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी. मी जर स्वतःची जर काळजी घेत बसले ना तर अक्षरशः ह्यांना आहे ना बिगर अन्ना पाण्याचं मरावं लागल, स्वतःची काळजी घेत बसली तर. मी एवढं टेन्शन घेते, एवढं वडवड करते, ही कुणासाठी करते भावा बहिणींनो? तशी तर मग मी जर स्वतःसाठी करत असती तर कितीतरी माझ्या जीवन जगली असती. हा, स्वतःचा जर विचार मी पहिल्यापासून केला असता ना तर आज कितीतरी माझ्या जीवन जगलं असतं मी. आणि तसं पण मी बसणारी नाही, मी काही ना काय काम करतच असती, स्वतःच्या पोटापुरतं बी काम करती, स्वतःच्या हाज्या माझ्या करायपुरतं सुद्धा मी काम केलं, म्हणजे म्हणजे केले असत्या. ही एवढा जी पैसा कमावते ना ह्याच्यात मी स्वतःच्या हाज्या माझ्या पण केल्या असत्या. पण मी सतत विचार कुणाचा करते, संसाराचा आणि लेकरांचा. ही तर माझ्या अंगलोट बाजू येते ना. आज जर आपण जर एका दृष्टिकोनात ना असं वाटतं की सगळं सोडून द्यावं, नवरा नको, लेकरं नको, संसार बी नको. कधी कधी वाटतं पण असं मला, पण तेवढ्यातली तेवढ्यात मी कंट्रोल करते स्वतःची स्वतःला. आपल्याला ना मा माहेरचा आधार ना सासरचा आधार, आपलं जीवन पडलं एकटं, आपलं सुख दुःख नाही आपण कुणाला सांगू शकत. हिकून तिकून युट्यूबचं एक चांगलं म्हणजे जीव माया लावणारी भाऊ बहीण आहेत, हिथं आपलं मन हलकं करायला जावं तर ह्याच्यावर चार दोन नावं ठेवणारे पण आहेत. ती जीवाला लगेच असं चुरका लागतो की बाबा आपण असं म्हणजे कुठल्या गोष्टीत आजपर्यंत तुम्ही माझं एवढं व्हिडिओ बघितलं भाऊ बहिणींनो, कधी आहे ना मी लेकरा लेकरा बाळांच्या व्यतिरिक्त असं म्हणजे स्वतःविषयी स्वतःच्या ह्याच्यासाठी हिताचा व्हिडिओ मी कधी बनवलं नाहीत. मी प्रत्येक माझ्या व्हिडिओतून माझा संसार आणि माझी लेकरं, माझा संसार काय काय तर लोक पकली ऐकून ऐकून संसार आणि लेकरं मला म्हणतात, पण दुनियाच्या आखरीत काय तुला संसार आहे का? तर काय करणार, ज्याला नाही कुणी ती पडलं वणी त्यातलीच गंमत झाली सध्याच्याला माझी. आपला बा म्हणजे आपलं दुखलं खुपलं तरी आपलं काय कोणी ही घेऊ शकत नाही. ज्यावेळेस दुखलं काय झालं तरी स्वतःची स्वतः दवाखाना केला तर दवाखाना पण होतो. असं नाही की बाबा ह्या माणसाच्या जीवा बसावं त्या माणसाच्या जीवा बसावं, तो माणूस आपल्याला घेऊन जाईल दवाखान्यात किंवा ह्यो माणूस घेऊन जाईल, असं नाही. चार दिवस कुठं जाण्याची ही नाही. त्याच्यामुळं हो का जी आहे ती बरं आहे वा बहिणींनो. तर मस्त तुम्ही सगळी काळजी पोटी मला सांगताय, पण मी लय विचार करत बसती. मला म्हणतात पण तू लय टेन्शन घेत जाऊ नको, पण आता टेन्शन आल्याशिवाय आहे का? टेन्शन घेतलं तरच लेकरं बाळं खात्यात, नाही जर घेतलं तर कसं व्हायचं?
सोडून द्यावं लागेल सगळंच. त्याच्यामुळं मी आहे ना भरपूर असा विचार करते, काम पण करावं लागतं, विचार पण करावा लागतो. आता पिया मला एवढा तेवढा तुम्हाला सांगते, घरात स्वयंपाकाची ह्याची मदत करते तर किंवा त्याच्यात पण काय काय बहिणीला किराळ लागतं की पुरीकडूनच काम करून घेते, अशीच करते. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की माझाच जीव निघून गेला पाहिजे, घरातलं करून दारातलं करून पैसे कमवायचं काम केलं पाहिजे, घरातलं बी केलं पाहिजे, असं काय लोकांचं म्हणणं आहे. तर त्यांच्या विचारांशी आपलं विचार जुळत नाही तर भावा बहिणींनो, त्यांचं विचार वेगळं, त्यांची विचारसरणी वेगळी, आपली विचारसरणी वेगळी. तर मला वाटतं की हाय बाबा लेकरू आलंय आता मस्त सगळ्या बहिणी म्हणतात की पूनमताई पिया दहावीला आहे, पियावर कामाचा लोड देत जाऊ नका. पण मी नाही, जसं ती करल तसंच, म्हणजे केलं तिने तर जसं जबरदस्ती नाही करत ना, जसं मला होईल तसं मी करत असते. जर नाहीच मला काय झालं तर सरळ मी हातरून धरत असते भाऊ बहिणी, माझं असं आहे. चला आज म्हणलं चला आज जरा बरं वाटतंय, भावा बहिणींना मस्त असा व्हिडिओ बनवून टाकावा म्हणून मी हे आज जरा बरं वाटलं त्यातली त्यात बनवला व्हिडिओ. उप उपास चालू आहेत, फराळाचं काय केलं नाही मी अजून, करेन फराळाचं पण. चला मग बाय बाय सगळ्यांना.